<laughs> बिरग्यानी. हे व्हॉट्सअप गाईज, तुमचं न्यू Vlog मध्ये स्वागत आहे, Roshan RAVTE Vlog मध्ये. तर रोशन, आज आपण खूप दिवसा दिवसा नाही महिन्याने चाललोय रेकॉर्डिंग साठी, तर तुला कसं वाटतंय?
अं, मला तर खूप ब- बरं वाटतंय, कारण की आम्ही खूप महिन्याने चाललोय रेकॉर्डिंगला.
अरे
तीन महिन्याने सांगायचं झालं तर तीन महिन्याने आम्ही रेकॉर्डिंगला चाललोय. तर आता बघू पुढे गेल्यावर काय होतंय.
रोशनचा आवाज नसला आला असेल ना तर मी सांगतोय काय बोललाय. आम्ही खूप महिन्याने चाललोय, म्हणजे तीन महिन्याने तो रेकॉर्डिंगसाठी चाललाय. तर आज खूप एक्सायटेड आहे, खूप दिवसाने चाललाय तर हे बोललाय तो, कारण की बाईकवर आहेत ना तर वाऱ्याचा खूप आवाज येईल तुम्हाला, तेव्हा जरा समजून घ्या. नेक्स्ट टाइम आम्ही माईक आणू, <laughs> चालेल ना?
हा, हा.
मग काय एवढा इश्यू नसेल. आणि इकडे पब्लिक खूप आहे आणि ती बघते आम्हाला, काहीतरी चाललंय बाबा जिंदगीमध्ये. तर मग चला पुढे भेटू. पहिली एंट्री आपलीच असं ते असं वाटत मला. नाही आलेलं आहे ताई वाटतं आल्या, बरेच जण आहेत, अखे लेडीज आहेत. <laughs> Ladies first. <laughs> ये आता रोशन आपल्या Vlog मध्ये काय बोलशील बोल.
फायनली आम्ही भाई लोक खूप महिन्यातून इथे रेकॉर्डिंगला आले. चल बघूया आतमध्ये कोण आहे. चला.
तुला सोडायचा विचार मनात
अरे हाय ते कर, बाहेर निघून हाय करायचा,
काय आरती पुढे गेला?
नाही साला.
आरतीची गाडी नाही तिकडे.
आपली जुनी ती मैत्री ग फारूच आठवी ग.
कॉपीराईट नको टाकू बस. <laughs>
गाय गाय चिठी लिहून दिली तुझे पायी पड. माझा लाल लाल चुडका माझा मैतर जुना मैतर. ट ट ट ट. ए नको दे ते चालू आहे मेकिंग.
हम्म. दादाचा आहे असा Vlog चालूच राहील.
नक्की.
तर बोल ना तू,
फोन केला का गेला?
काय हा
तू बोलस ना तर मला बेस आठवसा,
काय सांग?
येत सांग आहे.
बोलजोस ना.
मी काय बोलू यार, मी तयार येईल पण हे नको.
हे makeup makeup man come please.
makeup नाही मी करत.
पाणी आणला का?
भाई या काय काय आणलाय आणि अलगच वाटत म्हणा.
ऐक ना, ज्यांना गाडीत पाणी आहे तो मयूर आहे तेव्हा मागजोस. हो
कोण मयूर?
हम्म.
सेलवासवाला.
तो मी
गाडीवाला
जरा जीवाला शांती भेटली मी ना.
मला वाटलं मयूर रावते.
हाय करा.
नमस्कार.
नमस्कार.
ए जाना जाना उजली गाडी आहे ते
रोशन दादाचा Vlog आहे. धर इकडे त्रास देस जरा यांना.
उजली गाडी निळी गाडी.
फेमस आहे ना सर.
सगळ्या स्टुडिओला लेट येणारी माणूस,
लगे तुम्ही लेट आलात.
सगळ्यात लेट ना, सगळ्यात कंटाळवी माणूस.
नक्कीच लेट आम्ही आलो काय तुम्ही आलात सांगा बरं.
तू आलीस, तू आलीस.
नाही.
झाला बाहेर.
मस्त झाला.
रील्स
असं वाटा काय तूच सांगत आहे.
याच्यात लगेच संजयला जॉईन कर, हा? नाही, पोरा, नको रे येऊ माझी. कर ना लगेच ते करून.
थांब, आला तसा, थांब थांब.
ए, दोघं पण ये ना. होय. ऐक, कोणता? दोन पोरा नको रे येऊ माझ्या मग. त्याच्यानंतर मी आहे दोन.
हम्म. यो इकडून करा ना.
हळू चाल, हळू हळू चाल, माझ्या शेताची शेंग तुला घालली चाल. हा? इथं पण येतो, मग काय जाऊ.
दोघांना असं तरी मस्त दिसत आहे, मस्त दिसत आहे. यो यो कुठे तरी यो यो
चल, मग सांग.
पण माईक नाही दिसत चांगला.
तू काय याचा कर, हा. घ्या आता. कसा येतं?
शेअर करते.
मागे गेला तर गेला सर.
इथे ना.
नको रे येऊ माझे मंगारी, आयान दिलाय मला फारच दुरी. पोरा नको रे येऊ माझे मंगारी, आयान दिलाय मला फारच दुरी.
हळू हळू चाल तू, हळू हळू चाल, माझ्या शेताची शेंग तुला घाललीची चाल. तू हळू हळू चाल, तू हळू हळू चाल, माझ्या शेताची शेंग तुला घाललीची चाल. बस.
अभी रुक रुक, अपना कर उसे वैसे.
दाखव नको कसं आहे.
मस्त तर काय कसा घेऊ.
पहिले नाव तो मी कसा. या केस सांगितलं कसं म्हणतो.
नको रे येऊ माझे मंगारी, आयान दिलाय मला फारच दुरी. पोरा नको रे येऊ माझे मंगारी, आयान दिलाय मला फारच दुरी.
जा आता अप्लाय करा दोघा संध्या निघत नको.
मला मला पारद वाजून
और के साहब आ गए, बहुत खुश हो रहे हैं यहाँ पे सब लोग.
फायनल लगेच व्हिडिओ.
हाँ तो
इतनी खुशी.
मी फार खुश आहे. गाऊ.
<laughs>
सूट करेल तसा मी अँगल देतो, अँगल देतो.
मोबाईल नाही, गेम काय पबजी वबजी खेळतो काय खेळतो.
हा, वाईट वाईट घेतो. हा.
आहे वेट वेट एक दोन आपण
आता सांगत होतो वॅट वॅट होते. अरे, ते दिवशी बसेल तर मला फोन करून विचारायचं काय खरंच आता गाणं म्हणजे तुझा गाणं असं नाही, पण ह्या गाण्यामध्ये कडबा मला दिली कसं काय हे गाणं घसून दे ना. मला खबर नाही काय तुझा गाणं असा मी डायरेक्ट मी पाठवलं ते.
धीरे धीरे.
दोन तीन दिवसात आले मग येईल पाणी ते पाणी धीरे धीरे.
आता जॉईन करून एकदा.
लागलंय.
अभी तो हमको बहुत बार भूख लगी है, इसलिए हम खाने के लिए आए अभी पानी पूरी और हमारे साथ में संजीवनी और सारिका.
पाणीपुरी नाही खाते.
हे तिखट का मीडियम पाहिजे रोशन, तिखट का मीडियम.
अरे तुम्ही घ्या, तुम्ही घ्या, तुम्ही घ्या फर्स्ट तुम्ही असं.
मीडियम आहे ना? ये चलेगा.
आणि कम्प्लीट झाले.
थोडे इसमें दूँ क्या?
आणि मराठीमध्ये सांग ना तुम्ही मराठी.
नाही नाही, सगळे घरी नाही
आता तू सगळ्याच्यात पण खाणार तरी हरकत नाही.
तिखट कशी पण टेस्ट कशी आहे?
कसा स्पायसी का?
तुला मीडियम म्हणून
<laughs>
तुला गोड पाहिजे आता.
गोड पाहिजे तिला.
देख सकते हो दोस्तों, अभी हम मिठाई मिठाई नहीं, गुलाब गुलाब जामुन
थोड़ा
पाणीपुरी.
पानी पूरी खा रहे हैं. ये ऐसे ऐसे लग रहा है आपको ये गुलाब जामुन होगा, लेकिन ये गुलाब जामुन नहीं, ये पानी पूरी.
पाणीपुरी वाली मस्त लागत आहे ना? घे घे होती बाई.
एकदम मीडियम.
हा, घेतो ना मी, घेताव ना तुम्ही, खा ना तुम्ही. तू दाखव ना कशी खातेस बरं.
कांदा कांदा टाका ना ह्याच्यात.
टाकलं कांदा खाली.
चलो मैं भी खाता हूँ. काय मग झाले किती रेकॉर्ड केले तू सॉन्ग आता? किती सॉन्ग केले रेकॉर्ड? तीन. ए तुका भाऊ, बाय.
बाय बाय भाऊ.
हम्म. चलो बाय. हो ताई बाय. ए ताई bye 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 bye. वहाँ पे देखो कैसे रोक रहे हैं, ये देखो <laughs> गुस्से से देख रहे हैं. हाँ चल.
चला.
हाँ. रोशन, आखा दिवस जेवलेलं नाही, कसं वाटतंय आता जेवायला? जेवण समोर येते वा.
बरं वाटलंय आणि पार्टी माझ्याकडून आहे.
<laughs> बिर्याणी बघा.
तो चलो खाते हैं, खाते हैं हम लोग अब.
Welcome guys to Roshan Ravte and M D vlogs. तर बघू शकता आमचं आता खाण्यापिणं झालेलं आहे आणि आम्ही आता घरी निघतोय. आपला मयूर इकडे बसून आहे आणि तिकडे बघू शकता गोष्टी करताय. समजला समजला असणार समजत.
सगळ्यांची एक मस्त घे सेल्फी.
तर आता चला मस्तपैकी मी निघतो इकडनं.
चांगला नाही आला कधीचा.
Bye bye.